व्यवहारामध्ये अनुभव, प्रामाणिकपणा, पारदर्शकता, कष्टाळूपणा, सद्गुरूंचा आणि भगवंताचा कृपा आशीर्वाद असेल तर कोणत्याही व्यवसायामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, असं मत देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज यांनी व्यक्त केलं. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील सुवर्ण व्यावसायिक कपिले परिवाराच्या नवीन मातोश्री ज्वेलर्स दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सोन्याचा व्यवसाय हा कपिले परिवाराचा पारंपरिक व्यवसाय असून हा व्यवसाय त्यांची मुलं आता पुढे चालवत असल्याचा आनंद होत आहे. तसेच त्यांना या व्यवसायामध्ये अनुभव असल्यामुळे ही त्यांची दुसरी शाखा असून यावरून त्यांची प्रगती लक्षात येते. तसेच कपिले परिवाराचे उत्तरोत्तर प्रगती होत राहो हे सद्गुरू किसनगिरी बाबांनी गुरुवर्य बाबाजींच्या चरणी प्रार्थना करतो, असं स्वामी प्रकाशानंद गिरी महाराजांनी बोलताना सांगितलं.
अंजली वाहूया. आज आपल्या या सलाबतपूर गावामध्ये असणारे आदरणीय कपिले परिवार, मगाशी भाऊ बोलले की कुठलाही व्यवसाय असो, त्यातले त्यात सोन्याचा व्यवसाय कठीण आहे, पण त्याला अनुभव असेल, प्रामाणिकता असेल, व्यवहारामध्ये पारदर्शक पारदर्शकता असेल, कष्टाळूपणा असेल आणि सद्गुरूंचा भगवंताचा कृपाशीर्वाद असेल तर कुठल्याही व्यवसायामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही व्यवसायामध्ये यश प्राप्तीचे हे हे कारण आहेत. व्यवसायामध्ये पारदर्शकता, प्रामाणिकता, कष्टाळूपणा, सद्गुरू कृपा आणि ईशकृपा. आता हा सोन्याचा जो व्यवसाय आहे हा कपिले परिवार परिवाराचा अनेक वर्षापासूनचा परंपरेनं त्यांचे वडीलही तेच करत होते, त्यामुळं अनुभव आहे आणि त्यांच्याकडे जे काही ग्राहक येतात त्यांनाही त्याचे अनुभव आहे. आता ही त्यांची दुसरी शाखा आहे, त्यावरून त्यांची प्रगती लक्षात येते. अशीच कपिले परिवाराची उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी शुभकामना व्यक्त करतो. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा आणि सद्गुरू बाबांच्या प्रार्थना करतो की यांना सुयश प्राप्त हो आणि पुन्हा एक बार शुभ.
धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर हा उद्घाटन सोहळा पार पडला. याप्रसंगी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे, सरपंच अझर शेख, नवनाथ साळुंके, कैलास कपिले, विकास कपिले, दीपक कपिले, सुरेश कपिले, अशफाक शेख, काका पाटील कर्डिले, किशोर चुत्तर, वसंतराव साळुंके, सुभाष दिघे, भारत मते, प्रकाश पांडव, दिनकर कदम, सुनील नजन, बबन तांबे, अजय साळवे, तुकाराम जावळे, खाजाभाई पटेल, शिवाजी पाठक, गणेश देशमुख, तांबेसर, संदीप फाजगे, आबासाहेब फाजगे, श्री आगळे, फिलिप पवार, सुनील वाघुरवाघ, गणेश कोहक, नामदेव ससे आदी उपस्थित होते. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.